भर दिवसा शहरातील अत्यंत वर्दळीच्या छत्रपती शिवाजी रोडवर रविवारी एका युवकावर गोळीबार करण्याचा प्रयत्न झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. जुन्या वादातून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेज आता समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार संघर्ष दिघे हा युवक आपल्या मित्रांसोबत शहरातील एका चहाच्या हॉटेलमध्ये बसला होता. त्यावेळी हुजेफ शेख हा गावठी पिस्तूल घेऊन तिथे आला. पिस्तूल लोड करत असल्याचे पाहून संघर्ष दिघेने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हुजेफ शेख पळून जाऊ लागला, मात्र त्याचा पाठलाग सुरू असतानाच त्याने गोळीबार केला. या घटनेत धक्कादायक बाब म्हणजे आरोपीवर धावून जाणाऱ्या व्यक्तींपैकी एकाच्या हातातही गावठी पिस्तूल असल्याचे फुटेजमध्ये स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे दोन्ही पिस्तूलधारींवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी संघर्ष दिघे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार आज दुपारी 1 वाजताच्या दरम्यान ते श्रीरामपुरातील शिवाजी रोड येथील ग्रॅज्युएटच्या या ठिकाणी मित्रासोबत चहा पित असताना तेथे हजर असलेला इसम नामे हुजेब शेख याने त्यांच्या दिशेने गावठी कट्टा लोड करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फिर्यादीने त्याला धक्का दिला असता सदर इसम त्या ठिकाणी जाऊन पळून गेला. फिर्यादीने त्यांच्या मित्रासह त्याचा पाठलाग केला असता सदर इसमाने त्यांच्या फिर्यादीच्या दिशेने 2 गोळ्या फायर केल्याबाबतही फिर्यादीने फिर्यादीत सांगितले. फिर्यादीच्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा शोध घेण्यात येत आहे आणि घडलेल्या घटनेबाबत अधिक तपास करून सत्य काय आहे त्याबाबतही चौकशी करण्यात येत आहे.
सदरच्या घटनेसंदर्भात एक CCTV footage समोर येत आहे, ज्यामध्ये जो आरोपी आहे त्याच्या हातात देखील कट्टा आहे आणि त्याचा पाठलाग करणारे जे आहेत त्यांच्या हातात देखील कट्टा दिसतोय. काय नेमकी या संदर्भात पोलिसांची भूमिका राहणार आहे?
सदरबाबत खात्री करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
शहर पोलिसांनी आरोपी हुजेफ शेखवर विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या थरारक घटनेमुळे श्रीरामपूर शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलीस प्रशासन कोणती ठोस पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.